पेण तालुक्यातील तिलोरे आणि सुधागड तालुक्यातील महागाव परिसरात भूकंपाचे धक्के बसल्याची माहिती ग्रामस्थांनी दिली आहे. पहाटे रात्रीचे तीनच्या सुमारास सर्वजण साखर झोपेत असताना ही घटना घडली. सुदैवाने मोठी हानी झाली नाही. बुधवार फेब्रुवारी एकोणीस रोजी रात्री सव्वा दहाच्या सुमारास काही ठिकाणी भूकंपाचे हलके धक्के बसले. त्यामुळे संपूर्ण गाव एकत्र जमा झाला होता. यानंतर रात्री साडे अकरा बाराच्या सुमारास आणखी तीन ते चार धक्के बसले. मात्र पहाटे चारच्या सुमारास पुन्हा जमीन हादरली आणि नागरिकांची तारांबळ उडाली. देऊळाळी, कलाकारआळी, भोपळ्याची वाडी, कवळेवाडी या परिसरात देखील जमीन हादरल्याचे स्थानिक नागरिकांनी सांगितले. या घटनेनंतर सुधागड तालुक्यात पालीमधील तहसीलदार यांनी घटनास्थळी जाऊन पाहणी केली आणि ग्रामस्थांशी संवाद साधला. पहाटेच्या भूकंपाच्या धक्क्यामुळे नागरिक भयभीत झाले आहेत. सुदैवाने कोणतेही नुकसान झालेले नाही. प्रशासनाकडून नागरिकांना सावध राहण्याबाबत सूचना देण्यात आल्यात. लवकरच भूगर्भ तज्ज्ञांकडून या प्रादेशिक भागाची पाहणी करण्यात येणार असल्याची माहिती देण्यात आली आहे.
आमच्या डोंगरपट्टी भागात परवणे गावात अ, संपूर्ण अ, भूकंपाचे हादरे म्हणजे रात्री साधारण एक दहा दहाला आणि एक त्याच्यानंतर दहा पंधराला आणि पुन्हा एक साडे दहाला आणि मग एक आम्ही सर्व गावकरी जमा असताना आमच्या श- देवळाच्या शेडमध्ये एक पावणे बारा वाजता असा चार हादरे रात्री बसले. परंतु त्या हादऱ्याची थोडी दखल घेता प्र- पोलीस प्रशासन आम्हाला भेट देऊन गेली व तलाठी साहेब भेट देऊन गेले. आणि आता अ, नुकताच एक साडे अ, पाच दोन, पाच सहा आणि पाच सात म्हणजे असा अ, पहाटेच्या दरम्यान पुन्हा तीन हादरे बसले आणि त्या हादऱ्याने संपूर्ण गाव आमचा भयभीत झाला आहे. आणि संपूर्ण सुधागड तालुक्याचा डोंगरपट्टी भाग आणि अ, पेण तालुक्याचा पंचक्रोशी भाग, आमचा डोंगरपट्टी भाग, यात अ, भीतीचे वातावरण पसरलेले आहे की हे हादरे नक्की आहेत कसले, याचा आम्ही अ, प्रशासनाला शोध घेण्याचा अ, विनंती करत आहोत. तर अ, प्रशासनाने आमची अ, विनंतीला दखल घेऊन प्रशासनाने त्याचा अ, शोध घ्यावा की या
अशा प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ आणि चालू घडामोडी पाहण्यासाठी T V seven Marathi Maharashtra News या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.